आज आपण बनवणार आहोत ढोकळा. त्यासाठी घेतले दीड वाटी बेसन पीठ चाळून, बेसन पीठ चाळूनच घ्यायचं. पाव पाऊण चमचा खाण्याचा सोडा, दीड चमचा साखर आणि पाऊण चमचा लिंबूसत्व, दोन चमचे तेल, थोडासा पिवळा खाण्याचा रंग आणि मीठ. आता पीठ चाळून घ्यायचं आहे बेसन पीठ. आणि लिंबूसत्व जर तुमच्याकडे नसेल तर एका लिंबाचा रस टाकू शकता. आता ह्या पिठामध्ये सगळे कोरडे जिन्नस मिक्स करून घ्यायचे, सोडा नाही घालायचं फक्त. याच्यात टाकूया आपण साखर, लिंबूसत्व, पाव चमचा मीठ आणि चिमूटभर खाण्याचा पिवळा रंग. हे सगळं आपण मी मिक्स करून घेऊया. कोरडंच मिक्स करायचं हे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सगळं मिक्स झालं की याच्यात आता थोडंसं पाणी घालायचं. पाणी सुरुवातीला थोडंच घालायचं आणि मिक्स करायचं. आपल्याला याच्यामध्ये आणखी पाणी घालावं लागेल. आणखी थोडंसं पाणी घालून घ्यायचं. मिक्स करून घ्यायचं. याला आपल्याला आणखी पाणी लागणार आहे, थोडंसं आणखी पाणी टाकायचं आणि मिक्स करायचं. आणखी थोडंसं पाणी टाकूयात कारण आपलं बॅटर अजून खूप घट्ट आहे. आणि छान मिक्स करून घ्यायचं.
याला तीन चार मिनिट फेटून घ्यायचं. फेटताना एकाच बाजूने फेटायचं, उलटे बाजूने फेटायचं नाही. ज्या बाजूने आपण फेटायला सुरुवात केली त्याच बाजूने फेटायचं आहे. अशी कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. त्याला आणखी एक मिनिटभर परतून फेटून घेऊया. आता याच्यामध्ये घालूया आपण दोन चमचे तेल आणि त्याला छान मिक्स करून घेऊया. तेल आपलं सगळं मिक्स झालंय. याला दोन मिनिट आणखी फेटायचं आहे. आता आपलं हे बॅटर तयार झालं आहे अशा प्रकारे. आता याला आपण पाच मिनिटांसाठी झाकून ठेवूया. आणि इकडे आपण एक पातेलं घेतलं आहे, गॅसवर ठेवलं आहे, त्यात टाकूया पाणी. त्यात एखादी अशी जाळी टाकायची आणि डब्याला तेल लावून घेतलं आहे. कुकरचा डबा घ्या किंवा केक टीन काही घ्या. आपलं पीठ त्यावर झालेले आहे त्याचे पाच मिनिट. आता आपण जो सोडा घेतला आहे तो हातावरती घ्यायचा, यात पाणी वगैरे काहीच नाही टाकायचं आणि आपला हात डायरेक्ट पिठामध्ये पलटी करायचा आणि फेटून घ्यायचं. हलवाई लोक हीच ट्रिक वापरतात. बघू शकता तुम्ही आपलं पीठ दुप्पट तिप्पट फुगलंय.
आणि याला खूप जास्तही नाही फेटायचं सोडा टाकल्यानंतर. त्यासाठी आपला डब्बा वगैरे अगोदरच तयार ठेवायचा आहे तेल लावून. आणि हे पीठ त्यात ओतून घ्यायचे, थोडंसं टॅप करायचं आहे. इकडे बघू शकता तुम्ही पाण्याला उकळी आली. असंच झालं पाहिजे, थंड पाण्यामध्ये ढोकळा ठेवू नका, नाहीतर तो फुगणार नाही व्यवस्थित. आणि याला झाकून ठेवूया. पंधरा ते वीस मिनिटानंतर आपला ढोकळा बघूया आपण. ढोकळा परफेक्ट झालेला आहे. आपली सुरी एकदम क्लीन येते. आता बाहेर काढून घ्यायचा ढोकळा. ढोकळा थंड होईपर्यंत याच्यावर फोडणी करून घेऊया. त्यासाठी ठेवली एक कढई, त्यात टाकूया तेल. तेल गरम झालं की त्याच्यात टाकायची मोहरी. मोहरी छान तडतडली की त्यात टाकायचा कढीपत्ता, उभ्या कापून घेतलेल्या मिरच्या आणि मिक्स करून घ्यायचे. छान मिक्स झालं की त्याच्यात टाकायची आपल्याला कोथिंबीर. याच्यामध्ये टाकूया एक वाटी पाणी आणि त्यात टाकूया दीड चमचा साखर. याला छान उकळी काढून घ्यायची. आपली साखर पण आता विरघळली आणि आपला तडका तयार झाला. तोपर्यंत आपला ढोकळा थंड झाला आहे. ढोकळा थंड झाल्याशिवाय अजिबात कट करायचा नाही. आता याच्या कडा सैल करून घेऊया.
याला पलटी करून घेऊया. बघू शकता तुम्ही, अगदी मस्त आपला ढोकळा फुलला आहे. जाळीदार असा ढोकळा तयार झाला आहे. कलर पण खूप छान आला आहे. हळद घातल्यावर कधी कधी मध्ये मध्ये पॅच येतात हळदीचे, पण कलर खाण्याचा कलर जर घातला तर ढोकळा एकसारख्या कलरवर तयार होतो. ढोकळा आता थंड झाला आहे, तो कट करून घ्यायचा. आता तयार केलेली फोडणी याच्यावर ओतून घेऊया. असं साखरेचं पाणी टाकलं की मग ढोकळा खाताना घशात अडकल्यासारखा होत नाही. फोडणी सगळीकडे पसरून घेऊया. बघू शकता आपला ढोकळा किती छान झालाय. तुम्हाला एक पीस दाखवते मी. बघा किती जाळी पडली ढोकळ्याला. अगदी विकत मिळतो तसा आपला ढोकळा तयार झालेला आहे. दीड वाटी पिठामध्ये जवळजवळ अर्धा किलोच्या वरती ढोकळा तयार होतो. एकदा नक्की करून बघा.